जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराज यांच्या दासबोध ग्रंथातील पाचव्या दशकातील दुसरा समास आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या समासाचं नाव आहे गुरुलक्षण. अर्थात या समासामध्ये गुरूंची लक्षणं समर्थांनी सांगितलेली आहेत, त्याचं वाचन आपण या ठिकाणी करणार आहोत. श्रीराम. जे करामती दाखविती तेही गुरु म्हणी जेती, परंतु सद्गुरु नव्हेती मोक्षदाते श्रीराम. सभा मोहन भुररी चेटके, साबर मंत्र कौटाले अनेके, नाना चमत्कार कौतुके, असंभाव्य सांगती श्रीराम. सांगती औषधी प्रयोग, का सुवर्ण धातूचा मार्ग, दृष्टीबंधने लाग वेग अभिलाषाचा श्रीराम. साहित्य रंगीत रागज्ञान, गीत नृत्य तान मान, नाना वाद्ये शिकविती जन, तेही एक गुरु श्रीराम. विद्या शिकविती पंचाक्षरी, ताडे तोडे नाना परी, का पोट भरे जयावरी, ते विद्या शिकविती श्रीराम. यातीचा जो व्यापार, शिकविती भरावया उदर, तेही गुरु परिसाचार, सद्गुरु नव्हेती श्रीराम. आपुली माता आणि पिता, तेही गुरुची तत्वता, परी पैल पार पावविता, तो सद्गुरु वेगळा श्रीराम. गायत्री मंत्राचा उच्चारू, सांगे तो साचारू कुळगुरु, परिज्ञाने विन पैल पारू, पाविजेत नाही श्रीराम. जो ब्रह्मज्ञान उपदेशी, अज्ञान अंधारे निरसी, जीवात्मया परमात्मयासी ऐक्यता करी श्रीराम. बिघडले देवानी भक्त, जीव शिवपणे द्वैत, तया देव भक्ता एकांत करीतो सद्गुरु श्रीराम. भवव्याघ्रे घालोनी उडी, गोवत्सास तडा तोडी, केली देखोनी शीघ्र सोडी, तो सद्गुरु जाणावा श्रीराम. प्राणी माया जाळे पडिले, संसार दुःखे दुखवले, ऐसे जेने मुक्त केले, तो सद्गुरु जाणावा श्रीराम. वासना नदी महापुरी, प्राणी बुडता ग्लांती करी, तेथे उडी घालोनी तारी, तो सद्गुरु जाणावा श्रीराम. गर्भवासाते सांकडी, इच्छा बंधनाची बेडी, ज्ञान देऊन शीघ्र सोडी, तो सद्गुरु स्वामी श्रीराम. फोडोनी शब्दांचे अंतर, वस्तू दाखवी निज सार, तोची गुरु माहेर अनाथांचे श्रीराम. जीव एक देशी बापुडे, तयास ब्रह्मची करी रोकडे, तेडी संसार साकडे वचन मात्रे श्रीराम. जे वेदांचे अभ्यांतरी, ते काढून अपत्यापरी, शिष्य श्रवणी कवळ भरी, उद्गार वचने श्रीराम. वेदशास्त्र महानुभाव, पाहता एकची अनुभव, तोच एक गुरुराव ऐक्यरूपे श्रीराम. संदेह निशेष जाळी, स्वधर्म आदरे प्रतिपाळी, वेद विरहित टवाळी करूच नेने श्रीराम. जे जे मन अंगीकारी, ते ते स्वये मुक्त करी, तो गुरु नव्हे भिकारी जडे आला श्रीराम. शिष्यासन लाविती साधन, न करविती इंद्रिय दमन, ऐसे गुरु अडक्याचे तिन मिळाले तरी त्यजावे. जो कोणी ज्ञान बोधी, समूळ अविद्या छेदी, इंद्रिय दमन प्रतिपादी, तो सद्गुरु जाणावा श्रीराम. एक द्रव्याचे विकिले, एक शिष्याचे आखिले, अति दुराशेने केले दीनरूप श्रीराम. जे जे ऋषे शिष्य मानी, तैसीच करी मन धरणी, ऐसी कामना पापिनी पडिली गळा श्रीराम. जो गुरु भीड सारू, तो अधमाहुनी अधम थोरू, चोरटा मैंदपा मरू द्रव्य भोंदू श्रीराम.
जैसा वैद्य दुराचारी केली सर्वस्वे बोहरी, आणि सेखी भीड करी घात घेना श्रीराम. तैसा गुरु नसावा तेने अंतर पडे देवा, भीड करुनिया गोवा घाली बंधनाचा श्रीराम. जेथे शुद्ध ब्रह्मज्ञान आणि स्थूळ क्रियेचे साधन, तोची सद्गुरु निधान दाखवी डोळा श्रीराम. देखणे दाखविती आदरे, मंत्र फुंकती कर्णद्वारे, इतुकेच ज्ञान ते पामरे अंतरली भगवंता श्रीराम. बाने तिहीची खुन तोची गुरु सुलक्षण, तेथे चिरिघावे शरण अत्यादरे मुमुक्षे श्रीराम. अद्वैत निरूपणे अगाध वक्ता, परिविषयी लोलंगता, ऐसिया गुरुचे निसार्थकता होणार नाही श्रीराम. जैसा निरूपण समयो तैसेची मनही करी वायु वावो, कृतबुद्धीचा जयो झालाच नाही श्रीराम. निरूपणी सामर्थ्य सिद्धी श्रवण होता दुराशा बाधी, नाना चमत्कारे बुद्धी दंडळू लागे श्रीराम. पूर्वी ज्ञाते विरक्त भक्त तयासी सादृश्य भगवंत, आणि सामर्थ्य ही अद्भुत सिद्धीचे नियोगे श्रीराम. ऐसे तयाचे सामर्थ्य अमुचे ज्ञानची नुसधे व्यर्थ, ऐसा सामर्थ्याचा स्वार्थ अंतरी वसे श्रीराम. निशेष दुराशा तुटे तरीच भगवंत भेटे, दुराशा धरिती ते ओखटे शब्द ज्ञाते कामिक श्रीराम. बहुत ज्ञाती नागविली कामनेने वेडी केली, कामना इच्छिताच मेली बापुडी मूर्खे श्रीराम. निशेष कामना रहित ऐसा तो विरुळा संत, अवघ्या वेगळे मत ऐ अक्षयी जाचे श्रीराम. अक्षयी ठेवा सकळांचा परी पांगडा फिटेना शरीराचा, तेने मार्ग ईश्वराचा चुकोनी जाती श्रीराम. सिद्धी आणि सामर्थ्य झाले सामर्थ्ये देहास महत्व आले, तेने बेंचाड बळकावले देहबुद्धीचे श्रीराम. सांडोनी अक्षयी सुख सामर्थ्य इच्छिती ते मूर्ख. कामने सारिखे दुःख अनेक काहीच नाही श्रीराम. ईश्वरे विन जे कामना, तेनेची गुणे नाना यातना, पावती होती पतना वरपडे प्राणी श्रीराम. होता शरीरासी अंत, सामर्थ्यही निघून जात, सेखी अंतरला भगवंत कामना गुणे श्रीराम. म्हणून निकामता विचारू, दृढ बुद्धीचा निर्धारू, तोची सद्गुरु पैल पारू, पाववी भवाचा श्रीराम. मुख्य सद्गुरूचे लक्षण, आधी पाहिजे विमळ ज्ञान, निश्चयाचे समाधान, स्वरूप स्थिती श्रीराम. याही वरी वैराग्य प्रबळ, वृत्ती उदास केवळ, विशेष आचारे निर्मळ, स्वधर्म विषयी श्रीराम. याही वरी अध्यात्म श्रवण, हरिकथा निरूपण, जेथे परमार्थ विवरण निरंतर श्रीराम. जेथे सारासार विचार, तेथे होय जगदोद्धार, नवविधा भक्तीचा आधार, बहुत जनासी श्रीराम. म्हणून नवविधा भजन, जेथे प्रतिष्ठिले साधन, हे सद्गुरूचे लक्षण श्रोती ओळखावे श्रीराम. अंतरे शुद्ध ब्रह्मज्ञान, बाह्यनिष्ठेचे भजन, तेथे बहु भक्तजन विश्रांती पावती श्रीराम. नाही उपासनेचा आधार, तो परमार्थ निराधार, कर्मे विनानाचार भ्रष्ट होती श्रीराम. म्हणून ज्ञान वैराग्यानी भजन, स्वधर्म कर्मानी साधन, कथा निरूपण श्रवण मनन, नीती न्याये मर्यादा श्रीराम. यामध्ये एक उणे असे, तेने ते विलक्षण दिसे, म्हणून सर्वही विलसे सद्गुरु पासी श्रीराम. तो बहुतांचे पालन करता, त्यास बहुतांची असे चिंता, नाना साधने समर्था सद्गुरु पासी श्रीराम. साधने विन परमार्थ प्रतिष्ठे, तो मागुता सवेच भ्रष्टे, या कारणे दुरी द्रष्टे महानुभाव श्रीराम.
आचार उपासना सोडिती, ते भ्रष्ट भक्त दिसती. जळो तयांची महंती, कोण पुसे श्रीराम. कर्म उपासनेचा अभाव, तेथे भकाधेसील झाला ठाव. तो कानकोंडा समुदाव, प्रपंची हासती श्रीराम. नीच यातीचा गुरु, तोही कानकोंडा विचारू. ब्रह्मसभेस जैसा चोरू, तैसा दडे श्रीराम. ब्रह्मसभे दे सभे देखता, त्याचे तीर्थ नये घेता, अथवा प्रसाद सेविता, प्रायश्चित्त पडे श्रीराम. तीर्थप्रसादाची सांडी केली, तेथे नीचता दिसून आली. गुरुभक्ती ते सटवली एकाएकी श्रीराम. गुरुची मर्यादा राखता, ब्राह्मण क्षोभती तत्वता, तेथे ब्राह्मण्य रक्षू जाता, गुरुक्षोभ घडे श्रीराम. ऐसी सांकडी दोहीकडे, तेथे प्रस्तावा घडे. नीच यातीसी गुरुत्व न घडे या कारणे श्रीराम. तथापि आवडी घेतली जीवे, तरी आपणची भ्रष्टावे, बहुत जनासी भ्रष्ट व्हावे, हे तो दूषणची की श्रीराम. आता सोहा विचारू, स्वयातीचा पाहिजे गुरु, नाही तरी भ्रष्टाकारू नेमस्त घडे श्रीराम. जे जे काही उत्तम गुण, ते ते सद्गुरूचे लक्षण, तथापि सांगो ओळखन होय जैने श्रीराम. एक गुरु एक मंत्र गुरु, एक यंत्र गुरु एक तंत्र गुरु, एक वस्ताद गुरु एक राजगुरु म्हणती जनी श्रीराम. एक कुळगुरु एक मानिला गुरु, एक विद्या गुरु एक कुविद्या गुरु, एक असद्गुरु एक याती गुरु दंड करते श्रीराम. एक माता गुरु एक पिता गुरु, एक राजा गुरु एक देव गुरु, एक बोलीजे जगद्गुरु सकळा सकळा श्रीराम. ऐसे हे सतरा गुरु, याही वेगळे अनेक गुरु, ऐकतयांचा विचारू सांगिजेल श्रीराम. एक स्वप्न गुरु एक दीक्षा गुरु, एक म्हणती प्रतिमा गुरु, एक म्हणती स्वये गुरु, आपण आपला आपण श्रीराम. जे जे यातीचा जो व्यापार, ते ते त्याचे तितुके गुरु. याचा पाहता विचारू उदंड आहे श्रीराम. असो ऐसे उदंड गुरु. नाना मतांचा विचारू परी जो मोक्षदाता सद्गुरु तो वेगळाची असे श्रीराम. नाना सद्विद्येचे गुण याही वरी कृपाळूपण हे सद्गुरूचे लक्षण जाणे जे श्रोती श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे गुरुलक्षण नाम समास दुसरा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.